नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस. हा दिवस भीमजयंती म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने आजची ही एक अष्टाक्षरी रचना. चला तर मग ऐकूयात आधुनिक भारताचे शिल्पकार. बॅरिस्टर भीमराव घटनेचे शिल्पकार, दीन दुबळ्या आधार केला दलित उद्धार. चवदार तळ्यावरी सत्याग्रह पाण्यासाठी सदा लढत राहिले दलितांच्या हक्कांसाठी. जन्म झाला महूमध्ये महाराची होती जात, सदोदित मानहानी अपमान पदरात. जगा महामानवाने दाखविली भीमशक्ती, करोडोंच्या हृदयात जागविली राष्ट्रभक्ती. त्याग आणि संयमाची भीमशक्ती होती मूर्ती, अशा भारतरत्नाची आज दिगंतरी कीर्ती. मानवता हाच धर्म दिली जगा शिकवण, परी अजून पेटते धर्मयुद्ध रणांगण. अलौकिक व्यक्तिमत्व असामान्य बुद्धिमत्ता, त्यांच्या लढाईचा आत्मा सामाजिक समानता. बौद्ध धर्म स्वीकारून झाले मसिहा दीनांचे, स्वप्न सत्यात आणले आधुनिक भारताचे. बौद्ध धर्म स्वीकारून झाले मसिहा दीनांचे, स्वप्न सत्यात आणले आधुनिक भारताचे, आधुनिक भारताचे.
मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.